लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र लग्नाच्या वेळेला पळून गेलेली नैना परत येताच आता मात्र तिला असं वाटतं की अद्वैत आपला स्वीकार करेल आणि कलाला सोडून देईल. पण त्यावेळेला जे थरार नाट्य घडणार असतं आणि कलाच्या बाजूने ठामपणे अद्वैत उभा राहणार असतो, ते कशा पद्धतीने ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजे आता नैनीला आपल्या रूपाचा इतका गर्व असतो की राहुलसोबत पळून गेल्यावरती सुद्धा तिला ज्या वेळेला राहुल सोडून जातो तेव्हा तिला असं वाटतं पुन्हा अद्वैतकडे येईल आणि कलाला सोडून अद्वैत मला स्वीकार करेल. म्हणून नैनी अगदी आता अवतारातच अद्वैतकडे परत येते. पण अद्वैतला तिच्यावरती इतका राग आलेला असतो की त्या रागाच्या भरात तो सगळ्यांच्या समोर कलाचा बायको म्हणून स्वीकार करत कलावरील प्रेमाचा स्वीकार करतो. आणि आता एका रात्रीमध्ये नैनाला नियतीने अगदी रसातळाला नेऊन ठेवलेलं असतं. तर आता कलाला तिच्या चांगुलपणाचं फळ देत तिला मात्र एका वेगळ्याच उंचीवर नेऊन बसवलेलं असतं. आणि इथूनच अद्वैत कला यांची लव्ह स्टोरी एका वेगळ्या पद्धतीत सुरू होते, कारण कलाचा चांगुलपणा हाच अद्वैतला जिंकून घेणार असतो आणि नैनी मात्र स्वतःच्या रूपावरती गर्व करणारी सगळ्यांच्या समोर अद्वैतने अपमान केल्यावरती नैनीचा तोरा पार उतरून जातो. ऐन लग्नामध्ये ज्या वेळेला नैना पळून जाते तेव्हा आता चांदेकरांच्या इभ्रतीला जागावं म्हणून आता अद्वैतने कलासोबत लग्न तर केलेलं असतं, पण अजूनही त्याला कलासोबतचं हे लग्न मान्य नसतं. कलाला बायको म्हणून स्वीकारायला त्याचं मन तयार नसतं, कारण कला ही एक माजोरडी मुलगी आहे असं त्याचं मत असतं. त्यामुळे तो लग्न फक्त आणि फक्त आबा आणि चांदेकरांच्या प्रतिष्ठेसाठी करतो खरा, पण कलाला कोणताही बायकोचा हक्क न देण्याचं त्याच्या मनात ठरवतो. पण नियती या सगळ्यावरती पाणी फेरत कलाला तिचा हक्क, तिचा अधिकार आणि हे सगळं मिळवून देणार असते. संगीताच्या सांगण्यावरून कलाने जरी लग्न केलेलं असलं तरी कला कोणालाही फसवण्याच्या उद्देशाने हे करत नसते. कलाने सगळ्यांच्या समोर घडलेला प्रकार सांगत की नैनाताई पळून गेले म्हणून मी लग्नाला उभी राहते हे चांदेकरांना सांगितलेलं असतं. आबा मात्र कलाचा खरेपणा ओळखत नैनाच्या खोटारडेपणाचा आता सगळा मात करत कलासोबत लग्नाला अद्वैतला मनवतात. अखेर अद्वैत लग्नाला तयार होतो, पण लग्नाच्या आधी तो कलाशी काही गोष्टींचं क्लिअर करायला लागतो आणि तो सांगतो, एक लक्षात ठेव, जरी आपलं लग्न झालं तरीसुद्धा बायको म्हणून तुला मी कधीही मान देऊ शकत नाही, ते स्थान देऊ शकत नाही. जगासमोर आपण नवरा बायको असलो तरीसुद्धा जगाच्या समोरच ज्या वेळेला आपण बंद खोलीत असू तेव्हा आपण नवरा बायको नसणार. कला म्हणते, मला पण काही तुझ्यासोबत लग्नामध्ये इंटरेस्ट नाही आहे, माझ्या आईने मला शपथ दिले म्हणून मी लग्न करणार, नाहीतर मला लग्न वगैरे काहीच करायचं नव्हतं. असं म्हटल्यावरती अद्वैत आणि कला म्युच्युअल अंडरस्टँडिंगने आता मात्र फक्त जगासाठी लग्न करून बंद खोलीमागे नवरा बायको म्हणून न वावरायचं ठरवतात. आणि आता हे सगळ्या घरच्यांना पण माहिती असतं, सरोजला पण हे कळतं.
श्रीला सगळ्यांनाच हे समजत असतं आणि आता फक्त आणि फक्त घराण्याच्या प्रतिष्ठेसाठी दोन्ही मुलांनी लग्न केलेली असतात. पण नियती या दोघांची गाठ मात्र आता चांगल्या पद्धतीने जुळवून आणणार असते ज्या वेळेला नैना परत येणार असते. नैना ऐन लग्नातून पळून जाते आणि ती पळून जाते राहुलसोबत. राहुलला वाटत असतं नैना श्रीमंत आहे, कारण श्रीमंतांच्या बंगल्यासमोर नैनाने कार थांबवायला सांगितलेली असते. ॲटोमॅटिक कार, श्रीमंत नैना, फॉरेनचे परफ्यूम हे सगळ्यांनी राहुल भुललेला असतो. पण एका क्षणात ज्या वेळेला रोहिणीचा फोन येतो तेव्हा राहुलचा माज उतरतो आणि नैना ही एक फक्त एक साधी मुलगी आहे, त्यांच्या वडिलांचा मिसळपावची गाडी आहे हे कळल्यावर ती नैनाला सोडून तो निघून जातो. मग नैना आता आपल्या रूपाचा तोरा मिळवत पुन्हा एकदा अद्वैतला मिळवण्यासाठी तिकडे तिला कळालेलं असतं की कलाचं अद्वैतसोबत लग्न झाले, पण कलाला काय अद्वैत हे करणार, तो तर माझ्यावरती प्रेम करतो. तिला अजूनही स्वतःच्या रूपाचा इतका तोरा असतो की ती पुन्हा एकदा अद्वैतला मिळवण्यासाठी परत येण्याची हिंमतसुद्धा करते आणि ती आता अद्वैतला पुन्हा आपल्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करणार असते. तोपर्यंत कला सगळ्या अटी मान्य करून अद्वैतसोबत लग्न करते. अद्वैतसोबत लग्न केल्यावरती सुद्धा कला मात्र त्याच्या रूममध्ये न राहता स्टोर रूममध्ये राहण्याचा निर्णय घेते. सरोजची मागणी पण ती मान्य करत नाही. सरोजने सांगितलेलं असतं की हे बघ, एक लक्षात ठेव, तुला जर या घरची सून म्हणून मान मिळवायचा असेल तर तुझ्या घराशी संबंध तोड. यावरती कला म्हणते संबंध तोडणं तर शक्यच नाही, पण एका अटीवर संबंध तोडेन, जर तुम्ही सगळ्या सुनांनी तुमच्या माहेरचे संबंध तोडले तर. म्हणजे कला लग्न करून या घरात जरी आली असली तरी कुणाच्याही आश्रयेत किंवा कुणाचीही मिंधी राहत नाही. स्वतःच्याच हिमतीवरती, स्वतःच्याच ह्याच्यावरती, स्वतःचं मूर्तीचं काम सुरू ठेवत स्वतःच्या अटीवरती सून म्हणून आलेली असते आणि आबांचा कलाला पूर्णपणे पाठिंबा असतो, कारण मूर्ती बनवण्याचं तिची आवड आहे, तिची ती कला आहे आणि ही कला जोपासणार हे कलाने सांगितलेलं असतं. आबांनी त्याला दुजोरा दिलेला असतो. सोहम आबा या दोन व्यक्ती ठामपणे कलाच्या पाठीशी उभे असतात. दोघंही कलाच्या पाठीशी ठाम उभे असतात. अद्वैत मात्र कलाला कोणताही मान द्यायला तयार नसताना अचानकपणे नैनीची एंट्री झालेली असते. नैनी आता अद्वैतकडे पुन्हा येते. इकडे आता संगीता विचार करते, नक्की काय विचार करेल दोन्ही ह्याच्यामध्ये माझ्या मुलीच्याच आयुष्याचं नुकसान आहे. म्हणजे जरी नैनीचा स्वीकार केला तरी कला रस्त्यावर येईल आणि आता कलाचा स्वीकार केलाय तरी नैनी रस्त्यावरती येईल. काय करावं संगीताला कळत नसतं. संगीता जरी बरोबर दाखवत असली की तिला नैनीचाच खूप प्रेम आहे, पण तिला कलाविषयी पण तेवढाच आदर असतो, तेवढंच प्रेम असतं. इकडे आता कला मात्र पण आता राहुलने सोडून दिलेली नैना आता मात्र रूपाचा सगळा तोरा मिळवणारी नैना, तिची अवस्था एकदम बिकट झालेली असते. नैना आता अद्वैतला ओरडून ओरडून सांगत असते, तुझी नैनी परत आले, तुझी नैनी परत आले, तुझ्या नैनीला तो हक्क, तो मान तू आता मिळवून दे. थोड्या वेळासाठी मी भरकटले होते, पण आता तुझी नैनी परत आली. नैनी परत येते तीच तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालून. नैनीच्या गळ्यातलं मंगळसूत्र बघतात सगळेजण हादरतात. आता मात्र सगळ्यांचा निर्णय, मात्र सगळ्यांचं लक्ष अद्वैतकडे लागलेलं असतं. अद्वैत काय निर्णय घेतोय याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असतं. संगीताची दोन्ही बाजूनी हार असते. दोन्ही मुली आपल्याच, एकीचा संसार उजाडणार तर दुसरीचा बसणार, दोन्हीकडून नुकसान आपलंच आहे. आता मात्र सगळ्यांचं लक्ष अद्वैतकडे असतं. अद्वैत काय निर्णय घेणार याकडे सगळे पाहत असतात. सगळ्यांना उत्सुकता लागलेली असते. आता तितक्यात राहुल सुद्धा येतो. राहुल आता नैनाकडे पाहत बसतो. खरं तर नैना आणि राहुलचं लग्न झालेलं असतं. अद्वैत एकदाच मोठा आवाज काढतो, कारण अजूनही अद्वैतला माहीत नसतं की राहुल सोबत नैनी पळून गेले. तो सांगतो, आत्तापर्यंत तुझ्यावरती प्रेम केलं ही माझी आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक होती. माणसं ओळखायला सहसा मी चुकत नाही. आयुष्यात पहिल्यांदा आणि शेवटी कुणावरती तरी मी विश्वास ठेवला, कुणावरती तरी मी प्रेम केलं आणि तू तू मला धोका दिलास. आत्ताच्या आत्ता इथून चालती हो. याच्यावरती नैना समजवण्याचा प्रयत्न करते, अद्वैत मी परत आले, मी चुकले, तू मला माफ कर, आता पुन्हा मी कुठेही जाणार नाही तुला सोडून, तुझी नैनी परत आले. यावरती अद्वैत म्हणतो, नाही, आता माझी बायको फक्त आणि फक्त कला आहे. देवा ब्राह्मणांच्या साक्षीने तिच्या गळ्यात मी मंगळसूत्र घातलंय, तिला मी सोडू शकत नाही, तू आत्ताच्या आत्ता इथून चालती हो. असं म्हणत अद्वैत नैनीची हकलपट्टी करतो. सगळ्यांच्या समोर सिक्युरिटी गार्डला सांगून नैनीचा हात धरून तिला फरफटत सगळ्यातून बाहेर काढायला सांगतो आणि इथे नैनी हादरते. आत्तापर्यंत स्वतःच्या रूपावरती माज असणारी नैनी, मी काय, मी कुणालाही पटवेन, मला कुणीही मुलगा मिळेल या माजात असलेली नैनी अद्वैतसोबत लग्न मोडून राहुलसोबत लग्नाला जाते आणि नियतीने तिचा माज उतरत राहुलने पण तिला सोडलेलं असतं आणि आता अद्वैत पण आपल्याला स्वीकार करण्याला नकार देतो. आणि तीच कला, देवी आईची भक्त कला, स्वतःच्या स्वतःच्या कामाशी प्रामाणिक असलेले कलाला मात्र आता चांदेकरांच्या मोठ्या सुनेचा मान म्हणजेच उत्तराधिकारी सुनेचा मान मिळालेला असतो. एका रात्रीमध्ये नैनाची अवस्था रसातळाला, तर आता कला चांदेकरांच्या घराची सून झालेली असते आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये लग्न केल्यावरती सुद्धा ज्या वेळेला नैना परत येते त्यावेळेला अद्वैतने नैनाचा नाही तर कलाचा स्वीकार केला, म्हणून आता सगळेच भारावतात. सगळ्यात मोठी भारावते ती म्हणजे कला, कारण आता अद्वैतने घेतलेला निर्णय, त्याचे विचार या सगळ्याची कलाला कदर असते आणि इथूनच कलाच्या मनामध्ये अद्वैतविषयीचा आदर निर्माण होतो आणि अद्वैतने जगासमोर हा अद्वैत फक्त कलाचाच हा निर्णय दिल्यावरती नैनाला परत जाण्याशिवाय पर्याय नसतो. संगीता मात्र हतबल झालेली असते. काहीही होऊन नुकसान तर आपलंच आहे. नैनीला घेऊन संगीता घरी जायला निघणार, पण त्याच वेळेला कला या गोष्टीची शहानिशा करणार की नैना कुठे गेली होती, हे मंगळसूत्र कुणाच्या नावाचं आहे. आणि ज्या वेळेला राहुलचं नाव समोर येतो तेव्हा कला चांदेकरांच्या विरोधात ठामपणे उभी राहत पुन्हा एकदा नैना आणि राहुल यांचं लग्न लावण्यासाठी पूर्णपणे लढा देणार असते आणि गुरुजींची भविष्यवाणी खरी ठरणार असते की तुमच्या मोठ्या मुलीच्या लग्नामध्ये येणारी विघ्न ही तुमची कला, ही तुमची कला या सगळ्याला सगळ्यातून मार्ग काढेल, दोन्ही बहिणींचा उद्धार करणार. आता इकडे नैना आणि राहुलचं लग्न लावून देण्यामध्ये कला काय काय करणार, कला कशी यशस्वी होणार आणि यासाठी चांदेकरांशी वैर घेणार का, हे जाणून घ्यायचं असेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन ट्विस्ट रोज आपल्या चॅनलवरती येतच राहणार आहेत.